फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पेडणे लाईव्ह, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. पेडणे लाईव्ह.
राजमोहन, तुमकां राज्य पुरस्कार प्राप्त जाला, तुमच्या कार्याची सरकारान दखल घेतला, कशें दिसता तुमकां?
म्हाका म्हाज्या आयुश्यांतलो हो व्हडलो भावनात्मक क्षण असो म्हणटा हांव, कारण गेली सोळा वर्सां ह्या वायकॉन्ट हातून आयला आनी हाचें श्रेय ह्या वास्तूक जाता, जे तुमी वास्तूत आयले, कारण ह्या वास्तूत खऱ्या अर्थान विद्यादानाची म्हाका जी संदी आसा ती मेळ्ळी. आनी गेल्या सोळा वर्सां जे हाता सकयल भुरगे गेले, विविध क्षेत्रांत फुडें पावले आनी ते भुरगे फुडें वयतना तेंचो सर्वांगीण विकास जालो. म्हणजे हांव एक चित्रकला शिक्षक म्हणून हांगा रुजू जाल्या उपरांत एक मराठी, काही जाणांक मराठी शिकयलें, कांय वेळार हिंदी शिकयलें, काही वेळार त्या वेळार पांचवी सवीक सायन्साचो सुद्दां विशय शिकोवचो पडलो. पण अशा वेळार एक सर्वांगीण विकास तांचो सादपाक संदी मेळ्ळी आनी तातूंतल्यान वेगवेगळे भुरगे जे तयार जाले आनी ताचो एक तातूंतल्यान शाळेचें नांव फुडें आयलें आनी शाळेच्या नांवा बरोबर टिचर म्हणून आमी ते ताच्या फाटल्यान ताचो वावर दिसलो आनी ताचो हें फळ म्हणटा हांव. निश्चितच ह्या वेळार म्हाका आमचे ट्रस्टी जेणे म्हाका हांगा हाडला तेंचो याद येता, ते कैलासवासी जितेंद्र देशमुख.
Yes, thank you.
अच्छा, एकट्याक आपोवया.
ना व्हिडिओ न्हू तो.
आज आम्हाला अत्यानंद होत आहे. दैनिक लोकमतने गोव्यातील जे शिक्षक विविध क्षेत्रात कार्य करतात, प्राथमिक स्तरावर म्हणा, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरावर, यांच्या कर्तृत्वाला वाव देण्यासाठी आणि त्यांचं जे कार्य आहे ते संपूर्ण गोमंतकीय जनतेला कळावं या उद्देशाने दैनिक लोकमतने पुरस्काराचं आयोजन केलं होतं. आणि हे पुरस्कार जनमानसातून त्या शिक्षकाची, योग्य शिक्षकाची निवड व्हावी यासाठी मतदान स्वरूपात हे पुरस्कार त्यांनी देण्याचं जे कार्य ते अत्यंत कौतुकास्पद आहे असं मी म्हणेन. आणि या सर्व घडामोडीत जे बारा तालुके आहेत त्या बारा तालुक्यातून आमच्या पेडणे तालुक्यातून उत्कृष्ट आदर्श शिक्षक दैनिक लोकमतचे मतदानाच्या प्रक्रियेतून निवड झालेले आमचे स्नेही आदर्शवत असे शिक्षक राजेंद्र बोंद्रे सर या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. आम्ही त्यांचं समस्त पेडणेवासियाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करतो आणि त्यांची जी भावी वाटचाल आहे ती त्यांच्या अशीच त्यांनी पुढे सुरू ठेवावी आणि आमची जी पेडण्याची मुलं आहेत त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्यावं आणि त्यांची प्रगती उत्कृष्ट क्षेत्रात व्हावी, विविध स्तरावर ते चमकावे या दृष्टिकोनातून राजेंद्र बोंद्रे यांचं कार्य नेहमीच कार्यतत्पर असतात आणि त्यांचं चांगलं कार्य आम्ही जवळून पाहतो आणि त्याचाच भाग म्हणून आज त्यांची ही निवड झालेली आहे. पुनश्च मी त्यांचं एकदा अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तुमकां लोकमताचो जो पुरस्कार प्राप्त जाला हो पुरस्कार लोकमता मार्फत पुरस्कार जाला, लोकांनी वोटींग केला आनी तेतून तुमकां तो पुरस्कार मेळ्ळा. काही पुरस्कार अशे आसता की जसो गॉडफादर आसता, राजकीय गॉडफादर आसता, तांकां सरकारचे अनेक पुरस्कार मेळटात, पूण तुमी त्या पुरस्कारा फाटल्यान न धांवता जो लोकमताचो तुमकां पुरस्कार मेळ्ळा तो लोकांनी निवड करून तुमकां पुरस्कार प्राप्त जाला. कशें दिसता हेचेर सर तुमकां?
धन्यवाद. सगळ्यात पयलीं लोकमताचो पुरस्कार जो प्राप्त जाला ताका लागून आनंद जाता. आनंद इतक्या खातीर जाता की जशें तुमी सांगलें आतां की काही पुरस्कारा खातीर एप्लाय करचें पडटा, म्हणजे तुमकां वयचें पडटा कोणाच्या फाटल्यान, पण हो पुरस्कार जो आसा तो लोकांनी दिल्लो आसा, लोकांच्या मता म्हणजे दिल्लो आसा. ताका लागून खरें बरें दिसता, आनंद जाता. आनी जेन्ना म्हणजे इतकी हांव आतां हांगा ना म्हटलें तरी एकुणीशे णव्वद सालान जॉयन जाला आनी गेली पस्तीस वर्सां हे योग विद्यादानाचें कार्य करता. आनी अशे कृष्णा सारके, आतां कृष्णान एक सुंदर जी बायट दिल्या, अशे जेन्ना भुरगे आपले जेन्ना जेंकां आमी उलोवंक शिकयतात ते जेन्ना भुरगे भुरगे अशे उलयता तेन्ना खरेंच दिसता की खरेंच एक शिक्षक एक श्रीमंत जाल्ल्या भशेन दिसता. आनी हो जो पुरस्कार आतां प्राप्त जाला ताका एक आनंद इतल्या खातीर दिसता की हो पुरस्कार जो आसा हो फक्त म्हाजो न्हय, हो पुरस्कार हांव समर्पीत करता एक म्हणजे म्हाजें मॅनेजमेंट जे म्हाका सदांच सपोर्ट करता आनी सदांच फ्री हँड दिता. दुसरें म्हणजे आमचे पी टी एचे सगळे जे मेंबर आसा, आमचे पालक आसा, त्याच बरोबर आमचे सगळे मित्र जे आसा, तुमचे सारखे मित्र जे आसा ज्यांच्या मुळेच हो आयज शक्य जाला. आनी कृष्णा सारखे असे विद्यार्थी आसा, त्याच बरोबर माझे असंख्य विद्यार्थी, कारण विद्यार्थी जर ना जाल्यार खंयचोच शिक्षक एक्झिस्टन्स आसूं शकना, म्हणजे शिक्षकाचें म्हत्व कांयच उरना विद्यार्थ्या शिवाय. तर माझे सगळे विद्यार्थी, माझे मित्र परिवार, माझे फॅमिली जी आसा हाका लागून हो सगळो जो हे जो पुरस्कार आसा हो म्हाका फावो जाला. आनी ताका लागून म्हाका हो लोकांनी पुरस्कार दिल्या बद्दल हांव खरेंच लोकांचे आभार व्यक्त करता आनी तुमच्या सगळ्यांचे मित्र परिवाराचे आभार व्यक्त करता. खरेंच बरें दिसता.
Thank you.